हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर वजन काट्यावरचा तो काटा हलायचं काही नावच घेत नाहीये. मग तुम्ही कितीही जिम करा, कितीही डाएट करा, पण जे वजन आहे ते आहे, ते अजिबात कमीच होत नाहीये. आणि कित्येकदा काय होतं, आपण डाएट केलं तर 2-3 दिवस डाएट केलं तर थोडंसं वजन कमी होतं, पण त्यानंतर ते वजन दुपटीने वाढत असतं. असं का होतं? तर कित्येकदा असं वाटतं की हे आपल्या खाण्यामुळे होतं का, एक्सरसाइजमुळे होतं का? तर अजिबात नाही. तुम्ही व्यायामाला गेले, एक्सरसाइज करायला गेले आणि तिथे घाम जरी गाळला तरी देखील तुमचं वजन कमी होत नाहीये, कारण तुम्ही करत असलेल्या या 5 मोठ्या चुका आहेत की ज्यामुळे चांगलं डाएट केलं तरी वजनामध्ये काहीही फरक पडत नाहीये. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या ह्याच 5 चुका सांगणार आहे की ज्या सुधारल्यामुळे अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, तुम्ही देखील बघितलं असेल, तुमच्या आजूबाजूला असे कित्येक लोक असतात की ते खूप आहार घेतात पण तरी देखील त्यांचं वजन वाढत नाही. आणि आपण थोडंसं जरी खाल्लं तरी असं वाटतं की आता काय वजन वाढलंय का, आपण जाड झालोय का, चेहरा सुजल्यासारखा वाटत असतो. तर का? तर ह्या 5 चुका आहेत की ज्यामुळेच हे सगळं होत असतं. आणि ज्यांचं कितीही व्यायाम केला तरी देखील वजन कमी होत नाही, पण काही लोक असे असतात की ते व्यायाम देखील करत नाही पण तरी देखील त्यांचं वजन हे मेंटेन राहत असतं, कारण ह्या सवयी त्यांच्या ह्या आयुष्यामध्ये त्यांनी अवलंबल्या असतात. आणि त्याच मी तुम्हाला सांगणार आहे, त्या काही चुका तुम्हाला सांगणार आहे. अवघ्या फक्त 5च आहेत की ज्या तुम्हाला सुधारायच्या आहेत आणि महिन्याभरामध्येच बघायचं आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलीही एक्सरसाइज शेअर करणार नाहीये, तर फक्त 5 चुका सांगणार आहे आणि ज्या सुधारल्यामुळेच आपलं वजन कमी होत आहे आणि त्यामुळेच आपलं वजन वाढत आहे हे देखील तुम्हाला समजेल जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघाल. तर मंडळी, तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज स्वीकारत आहे. जेव्हा आपण स्वतःला चॅलेंज देतो ना तेव्हा आपण त्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करत असतो. म्हणून मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की आता तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार आहात का? सो खरंच स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करून सांगा आणि मग बघा अवघ्या महिन्याभरामध्ये तुमच्यामध्ये झालेला फरक. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी टॉपिक, या 5 चुका सुधारा आणि वजन झपाट्याने कमी करा. सो सगळ्यात पहिली चूक म्हणजे डायटिंग करायची पण शारीरिक हालचाल काहीही करायची नाही. म्हणजे कित्येक लोक असे म्हणतात की मी डाएट करतो पण मी काही व्यायामच करत नाही, मी काही हालचालच करत नाही. तुम्हाला माहितीये, जेव्हा तुम्ही डायटिंग करता ना तेव्हा तुमचे मसल्स कमी होतात, तुमची ती एनर्जी कमी होत असते, तुमचा मेटॅबॉलिझम स्लो होत असतो. पण कित्येकदा काय होतं, डायटिंग केली ना की थोडं वजन कमी होतं आणि नंतर ते परत वाढतं, कारण शारीरिक हालचाल देखील तितकीच महत्वाची असते. आता कित्येक लोकांना जिमला जायला जमत नाही, पण ऍटलीस्ट तुम्ही वॉक करू शकता.
घरातल्या घरामध्ये देखील वॉक करू शकता. घरात करता येतील असे 10 मिनिटाचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत व्यायामाचे, की ते केल्यामुळे देखील तुमची वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सो फक्त डायटिंगच नाही, तर जरा हालचाल देखील शरीरात तितकीच महत्वाची असते. वॉकिंग केलं तर खूपच प्रभाव पडत असतो आपलं वजन कमी करण्यासाठी. सो हीच सगळ्यात पहिली मोठी चूक आहे की डायटिंग फक्त करायची आणि मग बसून राहायचं, तर तसं नाही, हालचाल करा. दुसरी मोठी चूक म्हणजे भूक मारून उपाशी राहणं. कित्येक लोकांना असं वाटतं मी काही खातच नाही आणि मग त्यामुळे माझं वजन कमी व्हायला मला मदत होईल, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. उलट जर तुम्ही काही खाल्लंच नाही, जर तुम्ही उपाशी राहिले तर तुमचं शरीर वाट बघत असतं जेवणाची की काहीतरी खायला दे, आणि मग जर तुम्ही दिलं नाही तर तुमच्या शरीरातले फॅट्स ते स्टोअर करत जातं आणि तेच स्टोअर करतं, ती चरबी साठली जाते आणि त्यामुळेच आपली वजनवाढ होत असते. काही काही लोक काय करतात, मी सकाळचा नाश्ताच करत नाही. अरे पण तुम्हाला मग रात्री भूक लागते, दुपारी खूप जोरात भूक लागते आणि मग तुम्ही दुपटीने खाता, सारखी क्रेविंग होत असते, मग हे खाऊ का ते खाऊ असं होत असतं. सो उपाशी राहून वजन कमी होणं हे सगळ्यात मोठी चूक आहे. तुम्ही वेळेवरच खा, योग्य खा, योग्य त्या क्वांटिटीने खा आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होतं. काय खायचं यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो उपाशी राहून वजन कमी करणं ही जी चूक आहे ती पूर्णपणे तुम्ही सुधारणं गरजेचं आहे. तिसरी चूक म्हणजे झटपट उपायाच्या मागे लागणं, म्हणजे ना औषधाच्या गोळ्या घेणं की ही गोळी खाल्ली की माझे वजन कमी होईल, या पावडर्स विकतच्या असतात ते खाल्ले की माझं वजन कमी होईल, तर असं काहीही होत नाही. विकतच्या गोळ्या, विकतच्या पावडर्स वजन कमी करण्यासाठी घेणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही तुमचा फक्त आहार सुधारा, घरातलाच आहार घ्या, योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या क्वांटिटीने घ्या, मग बघा तुमचं वजन कसं लवकरात लवकर कमी होईल. सो काही काही लोकांना वाटतं की हा ही गोळी खा यामुळे वजन कमी होईल, ही पावडर खा यामुळे वजन कमी होईल, तर अजिबात नाही. तुम्ही तुमच्या आहारामध्ये बदल करणं गरजेचं असतं. काही काही लोक नुसतं पाणीच पित राहतात, मग जेवणाकडे दुर्लक्ष करतात. नाही, शरीराला सगळे पोषक तत्वाची गरज असते. असं नाही की मग प्रोटीन नाहीये, फायबर नाहीये, सगळे गुड फॅट्स नाहीये, सगळ्याची गरज असते. सो सगळं आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये मिळणं हे गरजेचं असतं. त्यामुळे ज्या लवकरात लवकर शॉर्टकटच्या मागे लागू नका की हे केलं की लवकर वजन कमी होईल. चौथी मोठी चूक म्हणजे पाणी कमी पिणं. काही काही लोक म्हणतात मी पाणीच पित नाही, मला नको जास्त पाणी. अरे पण त्याने काय फरक पडतो, त्याने वजन कमी होत नाही, उलट ते वाढत असतं. कारण जेव्हा आपण पाणी पितो तेव्हाच आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक जायला मदत होत असते, नाही तर आपली बॉडी डिटॉक्स होते, आपलं पचन मंदावतं. आपलं पचन योग्य करण्यासाठी पाणी पिणं हे खूप गरजेचं असतं. काही लोक दिवसभरातून इतका चहा पितात, इतकं कॉफी पितात, पण त्यांना पाणी प्यायलाच वेळ नसतो. पण हे केल्यामुळेच तुम्हाला सारखी भूक लागत असते आणि त्यामुळेच तुम्ही खूप आहार घेत असता. कित्येकदा ना कन्फ्यूज होऊन जातो की आपल्याला भूक लागली का तहान लागली, तर कित्येकदा ती तहानच असते. दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं हे गरजेचं आहे. 3च टाइम जेवा, क्वालिटी जेवा आणि मधल्या वेळी जेव्हा भूक लागेल तेव्हा खूप सारं पाणी प्या, कारण पाणी पिल्यामुळेच आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होत असते. सो जे लोक पाणी कमी पितात ना त्याचाच परिणाम होत आहे त्यांच्या वजन वाढीवरती. सो ही चूक तुम्ही सुधारा.
आणि आपली लास्ट आणि पाचवी महत्वाची झोप म्हणजे झोप आणि ताण याकडे दुर्लक्ष करणं. कित्येक लोक म्हणतात मला झोपायला वेळ नाही, पण मला माझं वजन कमी करायचंय. कसं कमी होणार? जर तुम्ही झोपच घेत नाहीये तर त्यामुळे तुमचं वजन कमी होण्याऐवजी वजन वाढणार आहे. हो, हे लक्षात घ्या. जर तुम्ही कमी झोपत असाल तर त्यामुळेच तुमचं जास्त वजन वाढत आहे किंवा वजन कमीच होत नाहीये. सो झोप चांगली देखील गरजेची असते, कारण जेव्हा तुम्ही झोप घेत नाही त्यामुळेच तुमचा ताण, तुमच्या मेंदूवरचा ताण तुमच्या शरीरावरती जातो, तुमच्या शरीरातला कोर्टिसोल नावाचा हार्मोन हा वाढतो आणि तो काय करतो, तो तुमच्या शरीरामध्ये चरबी साठवत राहतो आणि ती साठलेली चरबी कुठे साठते, डायरेक्ट तुमच्या पोटावरच साठत असते. असं नाही की बाकी ठिकाणी, ती चरबी डायरेक्ट पोटावरच साठते. त्यामुळे झोप ही खूप महत्वाची असते, कारण झोपेमध्ये देखील आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते, झोपेमध्ये आपली चरबी जळायची प्रोसेस ही चालू असते. सो झोप न घेण्याची जर तुम्ही चूक करत असाल तर सगळ्यात आधी ती सुधारा. सो दिवसभरातून 7 ते 8 तासाची झोप ही खूप महत्वाची आहे. तुम्ही 7 ते 8 तास झोप घ्या आणि मग बघा तुमचं वजन नक्कीच कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, ह्या 5 चुका तुम्ही करत असालच आणि म्हणूनच ते वजन कमी होत नाहीये. पण ह्या 5 चुका तुम्ही सुधारा आणि जर तुम्ही हे सुधारण्याचं चॅलेंज घेणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा अवघ्या महिन्याभरामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो हे वाढलेलं वजन ह्याचं कारण तुमचं खाणं नाहीये, तर ह्या 5 गोष्टी देखील आहेत. सो यासोबतच योग्य आहार घेणं देखील तितकंच महत्वाचं आहे. असं नाही की मी काही खाऊ शकतो आणि मी ह्या 5 सुद्धा स्वीकारू शकतो. घरातलाच आहार घ्या, योग्य आहार घ्या, क्वालिटी घ्या, योग्य त्या क्वांटिटीने घ्या आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होईल. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. जर तुम्हाला घरी करता येतील असे 10 मिनिटाचे व्हिडिओ व्यायामाचे मी बनवले आहेत की अवघ्या 10व्या मिनिटालाच तुम्हाला घाम येईल. सो त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नक्की सांगा तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत असाल, तुमच्या शहराचं नाव देखील मेन्शन करा. चॅलेंज स्वीकारणार असाल तर ते देखील मला सांगा. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमीच होत नाहीये त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, कारण ह्या 5 चुका ते लोक करत असतील आणि म्हणूनच त्यांचं वजन कमी होत नाहीये. सो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. तर मंडळी, चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.